महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी शौकीनांसाठी एक अ, उद्याचा जो कार्यक्रम आहे जंगी बैलगाडी शर्यती, आणि हाच तो मैदान आहे जिथे जंगी शर्यती उद्या होणार आहेत. आणि हा इताड्या गावामधला मैदान आहे आणि इताड्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे अ, शर्यती ठेवणारे आपल्या सोबत आहेत. अ, जगन शेठ, आपण अ, ज्या शर्यती ठेवता अ, याचं नियोजन कसं असतं आणि पुढची रूपरेषा कशी असणार उद्याची?
हा नियोजन म्हटलं की आमचे सावतगावचे माझे मित्र केशव दलवी, श्याम दलवी आणि माझ्या इताडे गावातील सर्व युवा पिढी मधले शाहीर ग्रुपचे सर्व शौकिक शो शाहीर ग्रुपचे सर्व शाहीरचे मालक आणि शाहीरवरती प्रेम करणारी सर्व मुलं या मैदानाचा पूर्ण त्यांनी नियोजन केलं आणि त्यांच्या पाठीशी माझा हात आहे आणि माझ्या पाठीशी कपिल पाटील साहेबांचा हात आहे. त्याच्यामुळे हा नियोजन चांगल्या प्रकारे व्यवस्थित झालेला आहे. आणि उद्याचा नियोजन आहे, हा नियोजन तुम्ही उद्या तर येणारच, आल्यानंतर तुम्हाला समजेल का नियोजन काय आहे. एकदम चांगल्या प्र- प्रकारे नियोजन राहील. कारण का मी चार दिवस मुलांना सांगत असतो, कोणीही सुद्धा बाहेर गावून आलेला आपल्याने मस्ती केली त्याचा आपण मान सन्मान करायचा, त्याला कुठली उद्धट भाषा नाही करायची. भले तो चुकला तरी चालेल, पण आपण शांतपणे आपला कार्यक्रम यशस्वीरित्या करून घेऊया.
अ, तसेच आपल्यासोबत दादा आहेत. अ, बैलगाडा जे ड्रायव्हर असतात त्यातले एकमेव ड्रायव्हर म्हणून मी खूप वर्षापासून ओळखतोय. दादा, या उद्याच्या या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार?
या कार्यक्रमाचा मोठ्या संख्येने प्रेक्षक येऊन जल्लोष होणार आहे आणि कारण हा नियोजन जगनदादा सातत्य आणि त्यांचे सहकार्य मित्र ग्रामस्थ मंडळी इतारे सतत सकाळी फोन करून दादा कुठे आहेस, हे हा नियोजन कसा करायचा आहे, तुम्ही जर आले तर हा नियोजन एकदम व्यवस्थित होईल. आता तुम्हाला जर समजेल सकाळी नऊ वाजल्यापासून इथं धुराळा चालू होणार आहे आणि भरपूर अशा शर्यती जमलेल्या आहेत. जवळजवळ माझ्या माहितीनुसार साठ सत्तर शर्यती जमलेल्या आहेत, तर रेकॉर्ड ब्रेक हा मैदान होणार आहे.
अ, तसंच अ, आपण ज्या शर्यती ठेवलेल्या आहेत अ, याचे बक्षीस काय असणार आणि पहिला बक्षीस, सेकंड बक्षीस, थर्ड बक्षीस काय असणार आहे?
खतोले साहेब, या बक्षिसांचा मी खाल्ले निमित्त आहे, पण याची सर्व कल्पना केशव दलवीना आहे आणि केशव दलवीच बघतात. या पूर्ण कार्याचा संभाल त्यांनी हाती घेतलेला आहे.
अ, तसंच आपल्यासोबत दादा दादा काय बोलाल, या कार्यक्रमाची रूपरेषा उद्याची कशी असणार आणि बक्षीस समारंभ कसे असणार?
प्रथमच भव्य आणि दिव्य स्पर्धा आजपर्यंत मी ठाणे जिल्ह्यामध्ये कुठे बघितली नाही. ही स्पर्धा कार्यसम्राट सरपंच माझे सहकारी जगन पाटील यांनी आमचे सर्वांचे लाडके आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब तसेच भिवंडी लोकसभेचे विकास पुरुष तसेच लोकनेते यांच्या वाढदिवसानिमित्ताने ही स्पर्धा इताडे गावचे कार्यसम्राट सरपंच जगन पाटील यांनी आयोजित केले आहे. खरोखरच मी प्रथम त्यांना शुभेच्छा देतो की अशी स्पर्धा न भूतो ना भविष्य घडणार नाही, कारण का मागच्या वेळीसुद्धा कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने स्पर्धा आयोजित केली होती आणि ती स्पर्धासुद्धा हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत पार पडली. आणि खरोखरच आज जगन पाटील यांचं जर नाव घेतलं ठाणे जिल्ह्यामध्ये की जगन पाटील साहेब यांनी ही स्पर्धा लावलेली आहे, तर खरोखर प्रेक्षकांच्या अंगात म्हणजे एकदम शक्ती संचारतो की बाबा ही स्पर्धा बघायला गेलोच पाहिजे, कारण का त्यांचे जे आयोजन आहे ना ते खूप छान आणि सुंदर आहे. म्हणून उगवत्या सूर्याच्या प्रकाशाच्या अंधाराला एक दिवा पाहिजे, अशी भव्य दिव्य स्पर्धा घडवण्यासाठी जगन पाटील सारखा हिरा पाहिजे, हिरा पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दादा, उद्याचा जो कार्यक्रम आहे, जगन पाटीलनी जे कार्यक्रमाचा एवढा भव्य दिव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे, बक्षीस समारंभ पहिला, दुसरा, तिसरा का- कसा असणार?
आता बक्षीस समारंभाचा असा आहे, पहिले प्रथम अ, जी अकरा हजाराची नऊच्या आणि दहाच्या आत गाडी पडेल त्याला साहेबांनी एक मेंढा बक्षीस ठेवलेलं आहे आणि हरणाऱ्याला सुद्धा बालदी बक्षीस ठेवलेलं आहे. आणि प्रथम अ, नऊ वाजता नऊ वाजेपर्यंत पासून तर बारा वाजेपर्यंत ज्या गाड्या पडतील त्या लाखाच्या असोत का तीन हजाराच्या असोत त्यांच्यासाठी एक आपण अ, चिठ्ठ्या टाकण्यात येतील आणि तिथून लकी ड्रॉ ज्याचं नशीब असेल त्याला एक बाईक देण्यात येईल. परत अ, एकवीस हजार अकरा हजारापासून एकवीस हजारापर्यंत त्यांना पण बाईक आहे, एकवीस एकतीस असा पण बाईक आहे आणि एक गोंड्यापासून एक बाईक आहे. त्यांच्या चिठ्ठ्यावरून जे जिंकणार राहतील त्यांच्या चिठ्ठ्या टाकायच्या आणि चिठ्ठी ज्याचा नशीब असेल त्याला ती बाईक भेटेल. आणि प्रथम क्रमांकांचा मानकरी असा आहे, जी दोन गोंड्यावर गाडी पळेल त्यांच्या चिठ्ठ्या जा- टाकण्यात येतील, जेवढ्या पण चार होत पाच होत एक होत तर त्यांच्याची पण चिठ्ठी निघेल. ज्याची चिठ्ठी निघेल त्याला फोर व्हीलर बक्षीस आहे. आणि हरणाऱ्याला सुद्धा संधी आहे, कारण जेव्हा हरणाऱ्यांच्या पण चिठ्ठ्या टाकण्यात येतील आणि त्या चिठ्ठ्यामध्ये जी ज्याची चिठ्ठी निघेल त्याला बाईक निघेल. तर सर्व खुश होऊन जाणार आहेत. आणि प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ त्यांना पण बाईक आहे. आणि कोणाला असं नाराज नाही केलं, जो कॉमेंट्रीवाले असतील त्यांच्या पण चिठ्ठ्या टाकतील त्यांना सुद्धा फ्रीज आहे. आमच्यासारखे सुट्टी मेकर आहेत त्यांना पण फ्रीज आहे आणि जे ड्रायव्हर लोक आहेत त्यांना पण दोन फ्रीज ठेवलेले आहेत. असा दिलदार व्यक्तिमत्व म्हणजे आज जगन शेठ सरपंच हाच करू शकतो, बाकी कोणी करू शकतो. पैसा प्रत्येकाकडे असतं, पण जी पैसा लावायची जी दानत आहे, हिंमत आहे, ती आपले जगन साहेब पाटला सरपंच साहेबांच्या साठी.
आपण बघितला ठाणे जिल्ह्यामध्ये अ, इताडे गावामध्ये जगन पाटील दरवर्षीप्रमाणे अ, जंगी शर्यती अशा अ, इथे बैलगाडा शौकीनांसाठी ठेवण्यात येतात.
हॅलो, बोल, फोन करतो तुला, जरा हे चालू आहे, चालू.
आपण त्यांच्याशी बोलत होतो. धन्यवाद.